नाही जरा जास्त खतरनाक पाऊस आला इथं बाहेर. पाहायला मस्त काय होतं. ए देवा, नका ना मम्मी, वाचव नका. 100 रुपये में इतनाच मिलेगा.
Hey guys, welcome back to our channel. So आज आहे आषाढी एकादशी. सो माझ्याकडून तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी. सो आता मी जातोय आमच्या वाळूजमध्ये पांडुरंगाचं मंदिर आहे एक, पांडुरंगाचं आणि गणपतीचं एक छोटं मंदिर आहे. सो तिथे आज मी व्हिडिओ काढण्यासाठी चाललोय. म्हणजे मी रील्स बनवतो ना, अशा समजा आपण कसं वेडिंग रील्स, डिलिव्हरी रील्स वगैरे बनवतो, सो तशा आषाढी एकादशीची रील बनवायची आहे. सो तिथल्या लोकांनी मला बोललं होतं की दादा रील्स काढायला ये म्हणून असं तसं. सो मी आता चाललोय रील्स काढण्यासाठी. सो आणि आज मी Pandharpur ला पण जाणार आहे. आमच्याकडे छोटं Pandharpur आहे. जसं मोठ्या Pandharpur ला जे मंदिर आहे, तसंच आमच्या इथं एक Pandharpur प्रति मंदिर आहे. सो आज तिथं पण जाऊ. आणि आमच्या चॅरिटी आहे स्वप्नील फाउंडेशन चॅरिटी. सो तिथं पण आम्ही साबुदाणा वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. 5 क्विंटलचा साबुदाणा आहे मे बी. सो तिथं पण जाऊ. खूप सारे काम आहे आज. सो तुम्हाला दाखवू काय काय होतंय आज, काय काय नाही. आता मी गोल्याकडे चाललोय, गोल्याला घेऊ आणि मग शूटला जाऊ, कारण एक जणाचा शूट होत नाही, दोन जण तरी लागतात फर्स्ट अँगल सेकंड अँगल घ्यायसाठी. आता मंदिरामध्ये अभिषेक चालू आहे आणि आम्ही रील बनवतोय. का आलं का आलं? मंदिरामध्ये अभिषेक चालू आहे आणि आम्ही त्याचे व्हिडिओ काढतोय आणि सगळंच मॅनेज करणे आला आम्हाला. आता इथं अभिषेकाची परत पूजा चालू झाली आहे. मधी देवाची पूजा झाली, आता इथं परत ही पूजा करणं चालू आहे. आता इथं लाडू, छोटे छोटे लाडू असते राजगिराचे, त्याचं प्रसादाचे ते हे बनवणं चालू आहे. म्हणजे ते पाकिट फोडून सगळ्यांना वाटण्यासाठी ते टोपल्यामध्ये टाकताय. तर Dindhi साठी गाडी सजवणं चालू आहे. सगळेजण मदत करताय. वाळूचे जे गावकरी आहे ते सगळेजण मदत करताय गाडी सजवण्यासाठी, डेकोरेशन करण्यासाठी. आता हळूहळू थोडी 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 गर्दी वाढतीये, सगळेजण मंदिरामध्ये येत आहे.
बरोबर.
आणि अजून 1-1.5 तासाने इतकी गर्दी होईल इथं की पाय ठेवायला पण जागा राहणार नाही, रांगा लागतील पाय पडण्यासाठी. आम्ही मंदिरामध्ये शूट करत होतो, पण म्हणजे शूट करता करता आम्हाला असं वाटलं की गिम्बल नाही आपल्याकडे आज, आणि आम्हाला गिम्बलने थोडे शॉट घ्यायचे होते. सो मी आता घरी चाललोय गिम्बल आणण्यासाठी. खूप धावपळ होणार, ती धावपळ होणार आहे आज. तुम्हाला कळल की माझी किती धावपळ होती या ब्लॉग मध्ये. आता मी घरी जातो आणि गिम्बल आणतो. आता गिम्बलची बॅग घेतलेली आहे. आता मी मंदिरात चाललेलो आहे. लय धावपळ होती आज, खतरनाक धावपळ होती आज. मंदिरामध्ये आता आरती चालू झाली आहे. रील साठी किती मेहनत चाललेली पहा.
एका रील साठी किती मेहनत चाललेली आहे बघा. हा इथून इथं उभा आहे, समोर आरती चालू आहे आणि काय शूट करायला आलोय बघा. इथं खूप साऱ्या प्रकारच्या तुळस ठेवलेल्या आहे, भरपूर साऱ्या, आणि त्या आता वाटप करते एक एक जणाला वाळू. अरे किती गर्दी मध्ये
डायरेक्ट घामायला गेली.
घामाघूम झालो आम्ही दोघ जण. आरती वगैरे सगळं संपलेली आहे, आता सगळेजण दर्शन घेत आहे. आता इथं दिंडीची तयारी झाली आहे, आता ही गाडी निघते दिंडीची. सगळे लोक मध्ये दर्शन करताय. इथं, बाकीचे बाहेर आले, यांनी प्रसाद घेऊन बाहेर आले, दर्शन पण झाले यांचं. दिंडी निघालेली आहे, थोडीच गर्दी आहे, थोड्या वेळानं खूप जास्त गर्दी होईल, तेव्हा मग आम्ही शूट करू. मित्रांनो आता आपला व्लॉग चालू झालेला आहे, इथं शूट चालू आहे आमचं. Dindhi निघलेली आहे आता. इकडे मागे दिंडीची गाडी आहे आणि त्याच्या माग माणसं आहे आणि इथं लेडीज सगळ्या. पंढरीचा चोर. Dindhi निघलेली आहे मित्रांनो, खूप गर्दी आहे दिंडीमध्ये, पुऱ्या गावामध्ये Dindhi फिरतीये. खरे अरे हो पाणी हो, कुठं कुठं फिरवाले हो, दगडा तुगडा हिडू राहिला. इथं जे विनेकरी असतात त्यांचे पाय धुणं चालू आहे, म्हणजे त्यांची विनयची पूजा करणं चालू आहे. आणि इथं सगळे लोक मागे थांबलेले आहे दिंडीमध्ये. इकडे सगळे पुरुष मंडळी आहे आणि समोर सगळे महिला मंडळी आहे. इतकी धावपळ केल्यानंतर आमचं शूट संपल्यानंतर आम्ही आता थोडं शांतपणे काय त्याला उसळ खातोय, उसळ उपवास, मग काय म्हणते खिचडी म्हणते का. आता आम्हाला परत एक दोन शूट आहे. आता आमचं शूट संपलेलं आहे, आता आम्ही दुसरा शूट करायला चाललेलो आहे. आता आमच्या फाउंडेशनचं शूट आहे, त्यासाठी मी चाललोय, गोल्या घरी चाललोय, मी एकट्या शूटला जाणार आहे आता. सो आता बघू तिथं काय होतंय काय नाही. की लई कारण माहिती का, इतके फोन आले मला, इतके फोन आले, पण मी का माझं तिथं थांबून ठेवलं, त्याच्यामुळे मला काहीच करता आलं नाही. सो आता मी शूटला चाललेलो आहे. आता इथं आमच्या फाउंडेशनचं स्वप्नील साबळे फाउंडेशन चॅरिटी फाउंडेशनचं आमचं जे आम्ही फराळाचं ठेवलं होतं तिथं खूप गर्दी जमलेली आहे आणि सगळे भाविक भक्त त्या प्रसादाचा लाभ घेत आहे. भरपूर साऱ्या अशा प्रकारच्या दिंड्या येत आहे. इकडं खूप गर्दी बघा तुम्ही किती गर्दी इकडं, भरपूर साऱ्या प्रकारची अशी गर्दी आहे. Pandharpur ला पाय ठेवायला पण जागा नसती, एवढी गर्दी राहते. सोन्या, आकाश, रितेश, प्रसाद वाढते. तिथं आमच्या गल्लीतले पोर फराळाचं वाटतानी आणि हा गौरव खातानी खातानी काय माहित खिशात भरवलं वाटतं. कर सिद्धू, सिद्धू आपला ब्लॉग चालू आहे, काय म्हणशील आपल्या प्रेक्षकांना?
काही नाही, माझ्या भावाला सपोर्ट करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इथं चहा बनवणं चालू आहे. पहिले उसळ बनवली, आता चहा बनवला, त्याच्या आधी केळ वाटले. अंता भाऊ इन the house. काय अंता भाऊ, काय चालू आहे?
पाण्यात जारण, पाण्यात जारण,
पाण्यात चार पुरा भरून. आता इथं उसळ बनवणं चालू आहे. जनता भाऊ उसळ बनवत आहे आणि आचार्य उसळ बनवत आहे. राहुल भाऊ युवा मंच व वारणा कंपनीमध्ये जॉबला असलेले गौरव भाऊ सोनवणे यांचे सहर्ष स्वागत आपल्या ब्लॉग मध्ये. राहुल भाऊ, काय म्हणू इच्छिता?
आम्ही म्हणू शकता आमच्या आयलंबे महिंद्राबाई लॉजिस्टिक मध्ये आहे, आता रेगो मध्ये होते पहिले.
काय म्हणू शकतो राहुल भाऊ?
आम्ही सांगू शकतो यार, आज खूप पाऊस चालू आहे. आज बघू शकता तुम्ही, आज एकादशी.
पाऊस चालू झालाय मित्रांनो, आता आम्ही वल्ल होणार आहे. वल्ल नाही आलं, वल्ल नाही आलं पाहिजे आम्ही. कोणत्या कंपनीत तू? कोणत्या कंपनीत तू?
महिंद्रा.
तू कोणत्या कंपनीत आहे रे?
कंपनी भाई, आमचं दुधाची फॅक्टरी डायरेक्ट.
दुधाची फॅक्टरी आहे. कुठून घ्या दूध? शरद भाऊ डेअरीवरून. शरद फॅक्टरी.
आम्ही काय सांगू शकत नाही, कारण की आम्ही पावसामध्ये खूप ओल्लो आलो आहे.
Dindhi आली आहे. म्हणजे ह्या रोडाला इतकी खतरनाक गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे ह्या रोडाला. म्हणजे 10-10 मिनिटाला Dindhi येते. आता आम्ही थेट निघालोय Pandharpur कडे पै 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 रस्त्यावरती.
आणि आज आम्ही ब्लॉगर पवन सोबत आहे आम्ही आज. म्हणजे आम्हाला काही टेन्शन नाही, पण एक माणूस मिस केलाय आम्ही, गोलू एडिटर थोडा मिस,
हा, आज गोलू जाऊन द्या भैया.
भैया पण मिस केलाय.
सिद्धू सोनवणे या सिद्ध सोनवणे तो पुढे गेलाय.
नाही, सिद्धूच्या रिक्षाने गेले ते येणार आहे.
सूरज भाऊ यार यूपी बिहार से आए भैया, देख सकते हैं आप लोग, गांजा पिलर कमलेश के दोस्त,
आमच्याकडे 3 बाउन्सर आहे, राहुल बाउन्सर,
कमलेश के दोस्त.
आम्ही बाउन्सर आणि एक छोटा बाउन्सर. हॅलो गाईज, आम्ही ब्लॉगर ब्लॉग बनवतोय मित्रांनो.
आणि ह्यो पण
इकडे इकडे ओजी ब्लॉग आहे, युट्यूबला जातो, ते युट्यूबला गॅलरी मध्ये जाईल.
तोंडात माझा केळा आहे.
20,000 सबस्क्रायबर आहे माझे,
पण व्ह्यूज किती जाते बाळांनो?
30 लाखो मध्ये, लाखो मध्ये. चॅनल दाखव. पवनला सबस्क्राईब करून टाका तुम्ही संध्याकाळी, आणि त्याच्या आयडी जाऊन
आमचा सूरज भाऊ व्हिडिओ काढतो. आपला सूरज भाऊ इकडे बाग ना.
त्याच्यात जाऊन माझी पण आयडी बघा आणि मला पण थोडं सबस्क्राईबचं बटन दाबून द्या तुम्ही. पण आधी पवनचं दाबून द्या, मग माझं दाबून.
या बिचारा गरीब परिस्थितीतून वरती आलेला हा मुलगा आहे. नांदेड परभणीतून आलेला हा मुलगा.
आमचा भाऊ राहुल भाऊ, हा? ओळख राहू द्या.
लाईव्ह पाहून घ्या आमचे सबस्क्रायबर.
बघून घ्या, बघून घ्या शॉर्ट चॅनल मित्रांनो. हे आपलं गाव आपली माती.
पवन भाऊ, बोला ना तुम्ही काहीतरी.
मित्रांनो, आम्ही भाऊला सबस्क्राईब करा, त्यांच्या चॅनलला शॉर्ट्स व्हिडिओ टाकतात. हे आपलं गाव आपली माती. काय म्हणू शकता आम्ही भाऊ तुम्ही?
खूप छान आहे.
काय?
तुम्ही खूप छान व्हिडिओ शूट करता पवन भाई. लॅपटॉप घेतला तुम्ही?
अजून भाऊ? हो भाऊ, आम्ही लॅपटॉप घेतला.
आमचे व्हिडिओ काही दिवस एडिट करून द्या आम्हाला. बघू द्या, बघू द्या थोडा, मी पण सांगतो काहीतरी.
हो, नक्कीच नक्कीच.
भाऊना लॅपटॉप घेतलेला आहे, तरी पवन भाऊला सगळे मिळून थोडं सपोर्ट करा व चॅनलवर रेग्युलर ब्लॉग येतात, तर तुम्ही पटकन आल्याबरोबर लिंकला क्लिक करून ब्लॉग बघू शकता आणि बघून तुम्ही तुमचा एन्जॉय करू शकता.
आता आम्ही आलोय कामगार चौकामध्ये. इथून पुरा रस्ता ब्लॉक आहे आणि गर्दी बा समोर किती गर्दी इथून, आणि भरपूर साऱ्या प्रकारच्या दिंड्या आलेल्या आहे. आता इथून खरी Pandharpur ची जत्रा चालू होती. आता आम्ही मंदिरापाशी आलोय, जवळजवळच मंदिर. मित्रांनो, आता आपण आलोय Pandharpur ला, जे की छोटं Pandharpur आमच्या वाळूजचं प्रति Pandharpur. मुंग्यासारखी गर्दी, मुंग्यासारखी, पाय ठेवायला पण जागा नाही एवढी गर्दी इथं. म्हणजे अर्ध्याच्या वर सिटीतले लोक इकडे येते, वाळूजचे समजा तिकडचे खेडपाड्याचे लोक इकडून इकडे येते. इतकी गर्दी राहती, भयंकर गर्दी. म्हणजे Dindhi चे लोक आहे सगळे पाया पडण्यासाठी जात आहे मंदिरामध्ये. तर यांचा एक पॅसेज सोडल्याच नंतर दुसरा पॅसेज सोडायला म्हणजे 1-1.5 तास लागतो, एवढी गर्दी. आता ह्या साईडनी मेन पाळणे ते चालू झाले. हा ओएसिसचा रोड आहे. Pandharpur मागे गेलं, मंदिर मागे गेलं. आता इथून ओएसिसचा रोड चालू झाला. इथून मेन जत्रा चालू होती. अरे काय हे साप. आता जत्रा चालू झाली, इथून पाळणे ते चालू होती. डेंजर गर्दी आहे, पाय ठेवायला पण जागा नाही, माणूस आपोआप चालतोय.
खाली का चालू राहिलो? हो ना, खूप आम्ही खूप खूप अस्तव्यस्त झालाय आमचा अवतार, गर्दीमुळे झालाय फक्त, बाकी काही नाही. तुम्ही बघू शकता.
हो, रंगाची अशी छान इथं मूर्ती बसवलेली आहे आणि किती सुंदर मूर्ती आहे आणि याचं डेकोरेशन पण किती भारी केलेलं आहे. आता आम्ही साबुदाणा घेतलाय. या साबुदाण्याचा जो आस्वाद असतो तो वेगळाच असतो. घरी जो साबुदाणा आपण बनवतो त्याच्या टेस्ट मध्ये आणि याच्या टेस्ट मध्ये जमीन आसमानचा फरक असतो. अरे दवाखाना घेऊ. इकडे पाऊस आलाय आणि इकडे बा रक्तदान शिबिर डायरेक्ट मंडप बनवून टाकलेलं आहे.
संपला आहे, चला निघा बाय. संपला फोन.
वाढला वाढला
लिंब किती मोठा आहे बघ ना, तो लिंबा खाली थांबते ना.
पाऊस वाढला. आता आम्ही पाळणा खेळण्यासाठी चाललोय. इतका खतरनाक एक्सपिरियन्स असतो पाळण्याचा. आता आम्ही चाललोय पाळण्याच्या साईडला. इकडे पाळण्या साईड बघा. काय करायचं?
पाण्यात बसू आपण.
पाळण्यात बसू आपण. पाळण्यात बसल्यावर काय होतं? ए देवा, नका ना मम्मी, वाचव नका. ए मम्मी, भाऊ बंद कर रे, फाटली रे.
अरे
आता इथं पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे पाळणे बंद झाले. आम्हाला त्या पाळण्यात बसायचंय मोठ्या.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याच्यात बसल्यावरती काय होऊ शकतं? 150 रुपये तिकीट याचं, पण काय काय होऊ शकतं? मागच्या पुढचे सगळे कर्म आठवतील. रावणाची भांडी. फाटली. नाही जरा जास्त खतरनाक पाऊस आला इथं बाहेर.
मोबाईल पाणी नाही ना.
100 रुपये में, 100 रुपये में इतना मिलेगा क्या? अभी जबरदस्त हो गया हमारा. खतरनाक मजा आली, खतरनाक. खूप भारी एक्सपिरियन्स झाला, फुल एन्जॉय केला फुल. सिद्धू भेटलेला आहे, सिद्धू क्या सिद्धू. आता आम्ही चाललोय घराच्या दिशेने, शॉर्टकटनी आता आम्ही घरी चाललेलो आहे, कारण Pandharpur च्या साईडनी खूप गर्दी आहे, त्याच्यामुळं
एकदम एकदम मजामध्ये चाललोय आम्ही शॉर्टकट मध्ये. आता खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही.
खूप एन्जॉय केला. पावसामुळे पुरं पब्लिक गायब झाली, पुरं सामसूम झालं.
आता आम्ही घरी चाललेलो आहे. एक तर आता रिक्षानं जायचंय, कारण 6 वाजले, दुकानावरती जायचंय. मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉग मध्ये. Thank for watching, bye bye.
काही जी गर्दी होती ती, आणि आता बघा, आता पुरं Pandharpur खाली झालंय.